नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आपण आता लगेच साधारण पावसाळा गेला की आपण काम चालू करू आणि मग तुम्हाला एकदम चांगलं लोकेशन मी देतो त्याच भाड्यामध्ये. ठीक आहे?
Thank you. Sir, माझा जन्म ठाण्यात नाही, वाघ.
हो का?
वागळे इस्टेट ठाणा. त्यामुळे हक्काने आलो तिथपर्यंत.
काही हरकत नाही. प्रत्येक महाराष्ट्र राज्यातल्या प्रत्येक लोकांनी हक्काने आपल्याकडे यायचं.
भिगवण बसस्थानकामध्ये परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट. भिगवण या ठिकाणी काल महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांनी भिगवण येथील ST स्टँडला भेट देऊन भिगवण ST स्टँडची असलेली अवस्था पाहून लवकरात लवकर भिगवण ST स्टँडचं काम पूर्ण करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले. तसेच काम मार्गी लावण्याचे आश्वासन मंत्री महोदयांनी यावेळी दिले. यावेळी मारुती वनवे, अजिंक्य माडगे, प्रवीण वाघ सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. पुणे जिल्हा प्रतिनिधी संजय शिंदे, भिगवण.